म्हसवड शहरात शनिवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसानं म्हसवड ST बस स्थानक ते शिंगणापूर चौक या दरम्यान असलेल्या अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी पाहणी करत नुकसानग्रस्तांशी संवाद साधताना शासकीय मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. तर ज्या घरांची पडझड झाली आहे त्या घरांचे पंचनामे करण्याचे आदेश देत संबंधितांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचा प्रशासनाला आदेश दिले. म्हसवड शहरात शनिवारी पहाटे झालेल्या पावसानं जे नुकसान झालं ते नेमकं कशामुळे झालं याची संपूर्ण माहिती पालकमंत्री देसाई यांनी स्थानिकांकडून घेतली. तर म्हसवड पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्याकडे याबाबत विचारणा करताना या परिसरातील गटारांचं नूतनीकरणाचा प्रस्ताव पाठवण्याचा आदेश दिला. तर सदरचा रस्ता हा केंद्राकडे जरी असला तरी मी व मानचे नेते नामदार जयकुमार गोरे आम्ही दोघे मिळून केंद्राकडून यासाठी विशेष निधी उपलब्ध करून घेतो, आपण काळजी करू नका असा आश्वासक शब्द म्हसवडकर जनतेला दिला. पालकमंत्री देसाई पुढे म्हणाले की मी या ठिकाणी येण्यापूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतालाही भेटी दिलेल्या आहेत, त्यांचेही पंचनामे प्रशासनाकडून करण्यात आले. ते सर्व पंचनामे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही मागवून घेऊ. तर या पावसात ज्या दुकानदारांचं शेतकऱ्यांचे नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेत या सर्वांना नक्की शासकीय मदत मिळेल असंही नामदार देसाई यांनी सांगितलं. तर म्हसवड येथील आंबेडकर नगर या ठिकाणी 3 घरांच्या पडझडी झाल्यात, अद्याप त्यांना कोणतीही मदत मिळाली नसल्याचं पत्रकारांनी विचारलं असता मी आत्ताच प्रांताधिकाऱ्यांना या पडझडीचे पंचनामे करण्याचे आदेश देत असल्याचं सांगत त्या कुटुंबांनाही मदत मिळवून देण्याचं आश्वासन पालकमंत्री देसाई यांनी दिले. यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिरे, अप्पर तहसीलदार मीना बाबर, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, तालुका कृषी अधिकारी वैभव लिंगे याचा प्रदेश उपाध्यक्ष शिवसेना शेतकरी सेनेचे कृषीरत्न विश्वंभर बाबर, तालुका बाळासाहेब मुलानी, शहर प्रमुख वैभव गुरव आदी उपस्थित होते.
म्हसवड या ठिकाणी येऊन आपत्तीग्रस्तांना मदतीचं काय आश्वासन देणार आहात किंवा ही नुकसान भरपाई पाहिलेली आहे?
मी आज प्रत्यक्ष पाहणी ग्रामीण भागातल्या शेतपिकांची सुद्धा केली, शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची सुद्धा केली आणि म्हसवड शहरामध्ये जी काही दुकानगाळ्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे त्या दुकानगाळ्यांची सुद्धा पाहणी केली. खूप मोठं नुकसान <clears throat> दुकानदारांचं झालेलं आहे. फ्लेक्स मशीनची दुकान आहेत, झेरॉक्स मशीनची दुकान आहेत, मेडिकलची दुकान आहेत, एक तर डॉक्टरांचं OPD त्या ठिकाणी आहे, ते अशी ठिकाणी सगळी ठिकाणी मी पाहिली. खूप मोठं नुकसान आहे. आता पंचनामे झालेलं मुख्याधिकाऱ्यांनी मला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आम्ही सगळे एकूण जिल्ह्यातले असे एकत्र पंचनाम्यांचा आकडा जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला मागितलेला आहे. जेव्हा तो 1, 2 किंवा 3 दिवसामध्ये आमच्याकडे शासनाकडे प्राप्त होईल. शासन यांना दुकानदारांच्या दुकानात पाणी गेलंय, त्यांचं नुकसान झालंय, त्याला शेतकऱ्यांना शेतपिकांचं नुकसान झालंय, त्या सगळ्या गोष्टीचे पंचनाम्यानुसार निश्चितपणानं सरकार त्यांना मदत करेल.
आंबेडकरमध्ये 2 ते 3 घरं पडलेली आहेत, अद्याप त्या लोकांना नुकसान भरपाई किंवा पंचनामे त्यांचे झाले?
100% पडझड घरांची झाली असेल तर मी आत्ताच प्रांतांना सूचना देतो, त्यांना पंचनामे करा आणि पडझडीला तातडीची मदत देण्याचा निर्णय सुद्धा, म्हणजे पूर्ण मदत देण्याच्या अगोदर ताबडतोब त्यांना निवारा करता यावा म्हणून जी तातडीची मदत द्यायचा निर्णय सरकारने घेतलाय, ती तातडीची मदत देण्याच्या सूचना तात्काळ प्रांतांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना मी देतो. ओके.